नमस्कार मंडळी, आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चला पाहूया कोल्हापूर बाजार समितीचे आजचे ताजे कांदा बाजारभाव. आजची एकूण आवक झाली आहे चोवीसशे तेहतीस क्विंटल. आज बाजारात आवक मध्यम प्रमाणात दिसून आली आहे. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर अठराशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये प्रति क्विंटल. दुसरी बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केटचे ताजे बाजारभाव. आजची एकूण आवक झाली आहे त्र्याण्णवशे नऊ क्विंटल. बाजारात आज मालाची चांगली आवक दिसून आली आहे. किमान दर सातशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सतराशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर बाराशे रुपये प्रति क्विंटल. तिसरी बाजार समिती सोलापूर. जात प्रात लाल कांदा. आजचा आवक आहे तेरा हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल. आता पाहूया आजचे दर. किमान दर शंभर रुपये क्विंटल, कमाल दर बावीसशे रुपये क्विंटल, सरासरी दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल. चौथी बाजार समिती पुणे. आजचा ताजा बाजारभाव तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत. जात प्रकार लोकल. आजचा आवक दहा हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटल इतका आला आहे. आता पाहूया दर. किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये प्रति क्विंटल. पाचवी बाजार समिती नाशिक. जात प्रकार उन्हाळी. आवक सत्तावीसशे बेचाळीस क्विंटल. किंमत तपशील. किमान दर दोनशे साठ रुपये, कमाल दर एक हजार दोनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर सातशे ऐंशी रुपये. सहावी बाजार समिती लासलगाव. जात प्रकार उन्हाळी कांदा. आजची एकूण आवक झाली आहे सतरा हजार दोनशे बावीस क्विंटल. किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चौदाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर एक हजार पंचाहत्तर रुपये प्रति क्विंटल. सातवी बाजार समिती पिंपळगाव बसवंत. जात प्रकार उन्हाळी. आजची एकूण आवक झाली आहे अठरा हजार पन्नास क्विंटल. किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर अकराशे रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे ताजे बाजारभाव. उद्या पुन्हा भेटू नवीन दरांसह. तोपर्यंत पाहत रहा शेतकरी brand M H तेरा यूट्यूब चॅनल व व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.